आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तोपर्यंत माय मावलीची योजना कोणाचा बाप बंद करू शकणार नाही हे या ठिकाणी सांगण्याकरता मी आलेलो आहे पंधराशे रुपये पचत नाहीये आणि दादा म्हणाले ते खरं आहे आमचे काही मित्र गमती गमतीत बोलताना काही बोलतात बोलता। कोणीतरी म्हणतात पैसे वापस घेऊ अरे वेड्यांना या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही भगिनी न या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाहीये बंधू कमी आहेत बंधू जास्ती असतात पण आज लाडक्या बहिणी या ठिकाणी आहे सर्व लाडक्या बहिणींना माझा नमस्कार खरं म्हणजे आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे कि लाडक्या बहिणींना भेटण्याकरता माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही आमचा दौरा सुरू केला आणि सर्वात पहिल्यांदा जळगाव जिल्ह्यापासून याची सुरुवात केली कारण जळगाव जिल्हा हा खऱ्या अर्थानं आई मुक्ताई आणि बहिणाबाईचा जिल्हा आहे ज्यांनी केवळ महिलांनाच नाही तर संपूर्ण समाजाला दिशा देण्याचं काम केलं आणि म्हणूनच आज या ठिकाणी या लाडक्या बहीण योजनेची एक प्रकारे सुरुवात आपण करतो आहोत भगिनींनो माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात आपल्या सरकारने निर्णय केला की आमच्या राज्यामध्ये ज्या आमच्या माता भगिनी आहेत जी आमची महिला शक्ती आहे या महिला शक्तीचा विकास झाला पाहिजे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी सांगतात देश विकसित करायचा असेल तर ज्या देशामध्ये महिला या सक्षम होतात तोच देश विकसित होऊ शकतो महिलांना मागे ठेवून कुठलाही देश पुढे जाऊ शकत नाही आणि म्हणून मोदीजींनी सांगितल्याप्रमाणे या महाराष्ट्रामध्येही माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात महिलांच्या सक्षमीकरणाचं काम हे आपण त्या ठिकाणी सुरू केलं आज आपण पाहतोय मोदीजींच्या नेतृत्वात पंचवीस कोटी लोकांना गरिबीच्या बाहेर आणण्याचं काम झालं आज या ठिकाणी आमच्या बचत गटाच्या माध्यमातन मोदीजींनी लखपती दिदींचा कार्यक्रम आखला तर आमच्या गिरीश भाऊच्या नेतृत्वात महाराष्ट्रामध्ये पंधरा लाख आमच्या बचत गटाच्या महिला या लखपती दिदी झाल्या त्यांच्या सन्माना करता मोदीजी पंचवीस तारखेला याच जळगावामध्ये येणार आहेत आणि कोट्यावधी महिलांना त्या ठिकाणी लखपती दिदी बनवायचा आमचा प्रयत्न आहे महाराष्ट्रामध्ये साडेसहा लाख बचत गटाच्या माध्यमातन पासष्ट लाख कुटुंबांना आपण जोडलंय पंधरा हजार कोटी रुपयाचा कर्ज आपण त्या ठिकाणी दिलेलं आहे रुपयाचा आपण केला आणि खऱ्या मुख्यमंत्री अतिशय योग्य निर्णय घेतला कारण आमच्या माता भगिनी अशा आहेत आमच्या बचत गटाच्या महिला अशा आहेत एकही पैसा कर्जाचा त्या बुडवत नाही एकूण एक पैसा त्या परत करतात पंधरा हजार कोटी रुपये दिले एक एक पैसा परत करण्याचं काम त्यांनी या ठिकाणी केलं आणि म्हणूनच आता तुम्हाला सक्षम करण्याकरता बाजारपेठ आणि व्यापार पेठ देखील आपलं सरकार देत आहे आता बचत गट हे केवळ कागदावर असणार नाहीत तर बचत गट हे महिलांना सक्षम करण्याचं काम करतील आणि त्याची सुरुवात देखील आज या ठिकाणी झाली आहे हे सांगताना मला अतिशय चांगलं वाटत बहीण योजनेच्या माध्यमातन पंधराशे रुपये महिन्याला देण्याचा निर्णय आपण घेतला तर या ठिकाणी काही लोकांच्या पोटात दुखायला लागलं कुणी म्हणालो तुम्ही महिलांना विकत घेता का कुणी म्हणालो तुम्ही महिलांना लाच देता का अरे नालायका नो तुम्हाला कधीतरी बहिणीचं प्रेम समजेल की नाही अरे बहिणीच्या प्रेमाचं मोल नसतं बहिणी ज्या प्रेम करतात भरभरून करतात आमच्या बहिणी तर अशा आहेत एक वेळ स्वतः जेवणार नाही पण भावाला त्या ठिकाणी जेव घालती आपल्या भावा करता काही पण करण्याची त्या ठिकाणी इच्छाशक्ती आमच्या बहिणींमध्ये असते त्यामुळे हे पंधराशे रुपयामध्ये बहिणींच प्रेम कोणीच विकत घेऊ शकत नाही अरे पंधराशे रुपये तर या ठिकाणी आमच्या बहिणींना दिलेली भाऊबीज आहे ते प्रेम अरे तुमच्या प्रेमात होऊ शकत नाही पण जी काही राज्याची क्षमता आहे त्या क्षमतेच्या माध्यमातन आमच्या बहिणींच्या संसाराला थोडासा हातभार आमचाही लागला पाहिजे म्हणून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आपण सुरू केली परवा एक नेते म्हणाले पंधराशे रुपयामध्ये काय होत माझा त्यांना सवाल आहे तुम्हाला संधी मिळाली होती फुटकी कवडी पण तुम्ही आमच्या माता भगिनींना दिली नाही आता आम्ही रुपये तुमच्या पोटात भगिनी न या सावत्र भावांपासून तुम्हाला सावधान राहावं लागेल ज्यांना तुम्हाला मिळणारे पंधराशे रुपये पचत नाहीये आणि दादा म्हणाले ते खरंय आमचे काही मित्र गमती गमती बोलताना काही बोलतात कोणीतरी म्हणतात पैसे वापस घेऊ अरे वेड्यान या देशामध्ये भाऊबीज कधीच परत घेतली जात नाही एकदा भाऊबीज दिली की त्याच्या बदल्या केवळ माया आणि माया मिळत असते त्यामुळे काही झालं तरी या ठिकाणी एक गोष्ट सांगतो अरे निवडणुका येतील जातील कोणी वोट देईल देणार नाही पण मला विश्वास आहे माय मावलींचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असेल आणि जोपर्यंत हे त्रिमूर्तीच सरकार आहे तो माय मावलीची योजना कोणी तुमचे पैसे परत घेऊ शकणार नाही कोणी आढावा घेऊ शकणार नाही आता नवीन नवीन नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न होणार आहे आता मी आज आढावा घेत होतो सतरा तारखेला पैसे द्यायचे आहेत एक कोटी पस्तीस लाख फॉर्म हे क्लिअर झालेले आहेत पण त्यात असं लक्षात आलं पस्तीस लाख फॉर्म असे आहेत ज्यांच्या अकाउंटच आधार सीडिंग झालेलं नाही आता आम्ही कलेक्टरला इमिजिएटली सांगितलं हे आधार सीडिंग तुम्ही करून घ्या कारण तुमच्या खात्यात जर पैसे टाकायचे असतील तर तुमचं खातं तुमच्या आधार नंबरशी जोडलेलं असलं पाहिजे एक कोटी महिलांच्या जोडलं पस्तीस लाख महिलांचं राहिलंय ला, आता पुढच्या चार पाच दिवसात त्या पस्तीस लाख महिलांचंही आम्ही जोडून घेऊ पण उशीर झाला काळजी करू नका त्यांनाही पैसे मिळणार आणि एक कोटी पस्तीस लाखावर आम्ही थांबणार नाही आहोत या एकतीस ऑगस्ट पर्यंत ज्यांचे ज्यांचे फॉर्म आले त्यांना जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे दोन्ही महिन्याचे पैसे देऊ सप्टेंबर मध्ये तिन्ही महिन्यांचे पैसे देऊ ऑक्टोबर पर्यंत त्या ठिकाणी आपल्याला दर महिन्यात हे पैसे आम्ही देत राहू त्यामुळे एखाद्याच्या खात्यात काही चूक झाली फॉर्म मध्ये चूक झाली की लगेच तुमचे सावत्र भाऊ तुमच्यापर्यंत येतील आणि तुम्हाला सांगतील बघा बघा तुम्हाला दिलं नाही तुमचे पैसे नेले तुमचे पैसे मिळणार नाही या सावत्र भावांपासून सावध राहा तुमचे सख्खे भाऊ मंचावर बसलेले आहेत ते तुम्हाला वंचित राहू देणार नाही आज आपल्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात तीन सिलेंडर देण्याची योजना आपण केली मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केली एस टी मध्ये मोफत प्रवासाची योजना केल्याचा फायदा काय झाला माहितीये आमच्या सगळ्या महिला एसटी इतक्या मोठ्या प्रमाणात प्रवास करायला लागल्या आमची तोट्यात असलेली एसटी ही आता फायद्यात यायला लागली